विटा येथे स्थानिक पत्रकारावर जीवघेणा हल्ला, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. SANGLIच्या विटा येथे एका स्थानिक पत्रकाराला गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. या जीवघेण्या हल्ल्याचा CCTV video समोर आलाय आणि या घटनेनंतर SANGLI जिल्ह्यातल्या पत्रकार संघटनांकडून निषेध करण्यात आलेला आहे. मारहाण करणाऱ्या गुंडांवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच मारहाणीच्या घटनेच्या निषेधार्थ उद्या विटा येथे पत्रकारांचा मोर्चा देखील काढण्यात येणार आहे.
LCBने जेव्हा कारवाई केली त्याच्या आदल्या दिवशी विटा पोलिसांनी त्याच परिसरामध्ये गांजाची कारवाई केली होती आणि त्याच्यानंतर मग 30 कोटीची कारवाई LCBने केली. त्या बातमीच्या कव्हरेजसाठी आम्ही तिथे गेल्यानंतर काही गोष्टी आम्हाला तिथल्या स्थानिक पत्रकारांनी आणि नागरिकांनी आमच्या कानावर घातल्या. त्यामध्ये इथं अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत विटा शहरामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालायला पाहिजे वरिष्ठांनी. इथं लोकल पोलीस असतील तर ते पाहिजे तितकं लक्ष देत नाही आहेत, असं त्यावेळेला आम्हाला तिथल्या स्थानिक पत्रकारांनी आणि तिथल्या नागरिकांनी सांगितलं. मग या संदर्भात आम्ही SP साहेबांशी चर्चा करणार होतो. दरम्यानच्या काळात आता प्रसाद पिसाळ यांच्यावर जो हल्ला झाला तो हल्ला नव्हता, तो जीव घेण्याचा प्रयत्न होता. यापूर्वीसुद्धा आमचे मित्र असतील, ऋषिकेश माने असतील, डीजेचा आवाज का वाढवला म्हणून विचारायला गेल्यानंतर त्यांना घरात घुसून 8-10 लोकांनी बेदम मारहाण केली. त्याच्यापूर्वी विटा शहरात अनेक वेळा पत्रकारांच्यावर हल्ले झाले आहेत. विटा शहर बंदसुद्धा अनेक वेळा केलेला आहे. पत्रकार हल्ला कृती समितीच्या माध्यमातून शिवराजदादांच्या मार्गदर्शनाखाली असेल आणि अविनाशदादा असतील, सचिन भाऊ असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चेसुद्धा काढलेले आहेत. हा पोलिसांची बाजू घेऊन बातमी केली म्हणून जर पत्रकारांच्यावर हल्ला होत असेल तर तो एका दृष्टिकोनातनं पोलिसांच्यावर सुद्धा हल्ला केला आहे अशा पद्धतीचं एक म्हणता येईल. तर आपण इथून पुढे भविष्यात थोडंसं आपण SANGLI जेव्हापासून चार्ज घेतलेला आहे तेव्हापासून आम्ही आपल्या कामाबद्दल समाधानी आहोत. प्रसिद्धीपासून आपण अलगद आहात, मात्र कारवाया रोजच्या रोज होत आहेत, LCBच्या माध्यमातून असतील किंवा स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून असेल.
आणि आपले जे कन्सर्न्स आहेत ते मला समजून सांगितले आणि जे आपले कन्सर्न आहे मीडियाची स्वातंत्र्यता आणि सेफ्टीबद्दल ते कन्सर्न्स आहे ते मीही ॲग्री करते. आपली लोकशाहीमध्ये जे मीडिया आहे तो फोर्थ पिलर असते आणि तो पण एक गरजेचा पिलर आहे. तर जर लोकशाही आहे, सोसायटी आहे, ते फंक्शनल पाहिजे आणि प्रॉपरली फंक्शनल पाहिजे तर मीडियाचा खूप मोठा एक रोल आहे आणि त्यासाठी मीडियाची सेफ्टी गरजेची आहे. तर आपण जे सगळे कन्सर्न उभे केले त्याबद्दल आमच्याकडून काय काय करता येईल ते आपण बघू. सोबतच जे
Bureau report, SBN Marathi, Vita.